नमस्कार. आपण उद्या 6 मे साठी मार्केट व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,500चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,500च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट उद्या गॅपअपच होण्याची शक्यता आहे, त्यामुळं ही जी लेवल आहे ती आपण मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. बँक निफ्टीमध्ये 54,900चा एक सपोर्ट बनलेला आहे. अपोजिट आहे दोन्हीच्या दोन्ही. आणि जर मार्केट उद्या 54,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 54,900च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्समध्ये 80,900चा एक रेजिस्टन्स आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी साधारण दोन्हीच्या दोन्ही चार्ट एकसारखेच असतात, कारण दोन्ही एकच साईडने चालत असतात. त्यामुळे 80,900चा या ठिकाणी रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट 80,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 80,900च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण BTSTमध्ये 50 रुपयाचा लॉस बुक केलेला आहे, म्हणजे 1000 रुपयाचा लॉस आपण बुक केलेला आहे. आणि आज आपण मारिको, हिंद पेट्रो आणि ATGL ह्या तिन्हीमध्ये आपली लेवल बनली होती, जी आपण 40% टार्गेट, 40% टार्गेट एकाच दिवसामध्ये स्टॉक ऑप्शनमध्ये फक्त 10,000 रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर जे टेक्निक आपलं आहे त्यानुसार हे दोन स्टॉक, तीन स्टॉक आले होते आणि तिन्हीच्या तिन्ही दोन्ही स्टॉकमध्ये अतिशय चांगलं टार्गेट, डबलचं टार्गेट दिलेलं आहे, ऑलमोस्ट कॅपिटल डबल. पण आपण 40% टार्गेट घेत असतो आणि मारिकोमध्ये आपण प्रॉफिट बुक केलेलं आहे. टार्गेट होऊ शकलेलं नाही, पण अतिशय चांगलं 40% दोन स्टॉक आज आपले गेलेले आहेत. जर हे तुम्हाला 40% टार्गेट जे आहे याचा स्टॉप लॉस अतिशय कमी, म्हणजे 500 ते 1000 रुपयेचाच फक्त स्टॉप लॉस असतो आणि इतका कमी स्टॉप लॉस स्टॉक ऑप्शनमध्ये कुणी लावत नाही, कारण यामध्ये थोडीशी रिस्क आपण घ्यावी लागते. पण इथं आम्ही कमी रिस्कमधलं हे टेक्निक आपण बनवलेलं आहे आणि यामध्ये टार्गेट जे आहे ते 40%चं टार्गेट मिळू शकतं. आणि हा कोर्स आपला एक मास्टर कोर्स म्हणून सुद्धा आपण एक नवीन काढलेला आहे. तो प्रत्येक रविवारी 2 तासाचा असणार आहे आणि हेच टेक्निक आपल्याला पूर्ण कोर्समध्ये सुद्धा बघायला मिळतं, ज्याची 8 मेपासून नवीन बॅच चालू होते आणि प्रत्येक रविवारी मास्टर कोर्स असतो. जर ह्याची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि अधिक माहितीसाठी फोन करू शकता. धन्यवाद.